मस्त चटपटीत आंबटगोड महाराष्ट्रीयन पद्धतीची कढी. असं चटपटीत आंबटगोड कढी, ताक, दही असं काय असलं ना तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण पण चांगलं लागतं. आज आपण बनवणार आहोत चटपटीत खमंग महाराष्ट्रीयन पद्धतीची ताकाची किंवा दह्याची कढी. तर ही दह्याची कढी बनवण्यासाठी ना मी इथं एक वाटी दही घेतलेलं आहे. एका बाउलमध्ये दही घेतले एक वाटी. बघा असं घट्ट दही आहे. या दह्याचीच आपल्याला कढी बनवायची आहे. आता त्याच्यामध्ये टाकूया 2 चमचे बेसन. बेसन टाकलं ना कढीमध्ये तर कढी फुटत नाही आपली. बेसन टाकायचं 2 चमचे. 2 चमचे बेसन टाकलं. आता आपल्याला त्याच्यामध्येच टाकायचं आहे एकदम 2 चिमूट हळद. कढीला आहे ना हळद जास्त नाही टाकायची, थोडीच हळद टाकायची. तर छोटा चमचा आहे ना तो मी अर्धा चमचा टाकलेला आहे. आता त्याच्यामध्येच टाकूया 1 चमचाभर साखर. साखर टाकू 1 चमचा. आता हे सर्व आहे ना दही घेतलं आहे ना आपण, ताक काय घेतलेलं नाही आहे. आता त्याच्यामध्ये ना पाणी टाकूया थोडंसं, एक ग्लासभर. एक ग्लासभर पाणी टाकलं की आता हे आपण रवीने घुसळून घ्यायचं. आता ह्याचं आहे ना पिठाच्या पण गुठळ्या मोडतील, दह्याचं पण असं मस्त गुठळ्या मोडतील आणि एक संद करून घ्यायचं. पिठाच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या अशा रवीने आणि दही पण आपलं छान असं ताकासारखं पातळ होईल. दह्यामध्ये आहे ना बेसन पिठाची गुठळी राहणार नाही, त्यासाठी काय 2-3 मिनटं आहे ना रवीने आहे ना दही, बेसन, हळद, साखर आपण टाकली ना छान असं घुसळून घेतलेलं आहे. सर्व पिठाच्या गुठळ्या पण इथं मोडलेल्या आहेत आपल्या. आणि ना चमच्याने असं बघायचं किती आपल्याला पातळ कढी बनवायची ना त्यानुसार पाणी टाकायचं. आताच थोडंसं मला घट्ट वाटतंय त्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी अजून टाकणार आहे. नंतर आपल्याला कढीत ते ना उकळताना पाणी नाही टाकायचं. बघा परत अर्धा ग्लास म्हणजे ना 1 वाटी दह्याला मी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे इथं. बघा असं थोडंसं जाडसरच, जास्त पातळ पण नाही कढी बनवायची. मस्त असं चमच्याने बघायचं केवढं घट्ट आहे केवढं पातळ आहे त्यानुसार घ्यायचं. आता फोडणी देऊया कढीला. तर कढई ना मी स्टीलची ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये टाकूया 2 चमचे तेल. बघा फोडणीसाठी आहे ना 2 चमचे तेल टाकलं. आता थोडंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी थोडीशी भाजून घ्यायची अगोदर.
मोहरी थोडीशी भाजली की टाकूया जिरी. जिरी मोहरी टाकायची फोडणीला. आता टाकूया कढीपत्ता. जिरी मोहरी छान भाजते तोपर्यंत कढीपत्ता पण घेतला येतो. कढीपत्ता टाकायचा कढीला. थोडासा चिमूटभर हिंग टाकायचा. आपण डाळीचं पीठ टाकले ना त्यासाठी थोडासा हिंग टाकायचा फोडणीला. मिरच्या टाकल्या बघा इथं मी 4 ते 5 मिरच्या घेतल्यात. थोडीशी चटपटीतच कढी आवडते आम्हाला, त्यासाठी तुम्हाला कसं तिखट पाहिजे ना तसं तुम्ही मिरच्या टाकू शकता. बारीक कट करून टाकलेल्या आहेत मिरच्या. जिरे मोहरी कढीपत्ता भाजला की थोडासा 2-3 पाकळ्या लसूण ठेचून टाकायचा. सर्व फोडणी ना व्यवस्थित भाजून घेऊया. जास्त मीडियम गॅसवरती ना फोडणी छान भाजून घ्यायची. मिरची, लसूण, जिरे, मोहरी थोडीशी अशी खमंग भाजून घ्यायची. मग फोडणी पण छान बसते ना, मग कढी पण आपली छान चविष्ट लागते खायला. फोडणी छान अशी भाजली की आता काय करायचं आपण, कढीसाठी दही बेसन कालवण ठेवलेलं आहे ना ते अजून एकदा असं तळापासून कालवण घ्यायचं. बेसन पीठ आहे ना ते खाली पण बसू शकतं. बघा असं कालवून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे पीठ खाली बसणार नाही. आणि नंतरच ओतायचं आपल्याला फोडणीमध्ये. फोडणी छान भाजली आहे, आपण मिश्रण ओतून घेऊया. आता ह्याला आहे ना आपल्याला पाणी वगैरे आधीच आपण सर्व टाकलेलं आहे. पण काय करायचं, कढीला फोडणी दिली ना ते ना कढीला उकळी येऊसपर्यंत चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे पीठ खाली बसत नाही आणि लागत नाही कढईला. बघा असं तळापासून ढवळायची कढी थोड्या थोड्या वेळाने आहे ना, नाहीतर मग पीठ खाली बसतं तळाला कढईच्या आणि करपू पण शकतं, ते लागू शकतं कढईला. असं ढवळून ढवळून उकळी आणायची कढीला. 2 ते 3 मिनिटातच बघा कढीला आपल्याला एकच उकळी आणायची आहे. जास्त पण आपल्याला आहे ना ही कढी खळाखळा उकळवायची नाही. एक उकळी आली की गॅस बंद करून टाकायचा. बघा थोडे थोडे आहे ना कढी उकळली इथं. अशीच उकळून घ्यायची कढी, जास्त पण नाही उकळवायची आपल्याला.
छान मस्त, लय घट्ट नाही पातळ नाही, मस्तपैकी आपली इथे ना एकदम चटपटीत कढी तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. आता टाकूया चवीपुरतं मीठ. मीठ आहे ना कढी उकळल्यावरच टाकायचं. आता गॅस बंद करून टाकायचा. उकळली कढी आपली, गॅस बंद करून टाकला मी. आणि चवीपुरतं आहे ना मीठ टाकायचं अर्धा चमचा. आता मीठ टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेऊया. चमच्याने मिक्स करून घ्यायचं असं. तयार झाली इथं आपली मस्त चटपटीत भाकरीबरोबर खा, भाताबरोबर खा, कसंही खा, असं पण प्यायला खूप छान लागते चटपटीत कढी ही. तर उन्हाळ्यामध्ये असं आंबट गोड मस्त असे पदार्थ असले ना तर आपल्याला जेवण पण चांगलं लागतं. तयार झाली इथं आपली मस्त चटपटीत महाराष्ट्रीयन पद्धतीची कढी. आता ही कढी आहे ना आपण सर्व करून घेऊया भांड्यामध्ये. बेसन पीठ पण आहे ना जास्त नाही टाकायचं. एक वाटी दह्यासाठी आहे ना मी आणि त्याला 1.5 ग्लास पाणी टाकले आणि फक्त 2 चमचे बेसन टाकले, छोटा चमचा. आपण कढी सर्व करून घेऊया. इथं एक भांडं घेतलेलं आहे मी, त्या भांड्यामध्ये ना कढी आपण काढून घेऊ. बघा किती छान अशी मस्त कढी झालेली आहे ना. कलर पण आपण केवढं थोडंसंच हळद टाकली पण कलर किती छान आला आहे कढीला. अशी थोडीच हळद टाकायची, हळद पण जास्त नाही टाकायची. सर्व कढी बघा इथं भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तयार आहे इथं आपली मस्त महाराष्ट्रीयन पद्धतीची दह्याची कढी. तर ही कढी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.